नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज करूया चर्चा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील तूर बाजारभाव. जर तुम्ही शेतकरी वर्ग असेल तर तूर विकण्याआधी एकदा बाजारभाव बघणे गरजेचं आहे, कारण कोणत्या मार्केटमध्ये तुरीला बाजारभाव किती मिळणार आहे आणि येत्या काही दिवसामध्ये तुरीच्या बाजारभावामध्ये कसा बदल होणार आहे. कारण का बघा, तूर आता शेवटच्या टप्प्यात आलेले आहे. बहुतेक शेतकऱ्यांकडे 10 ते 20% फक्त तूर राहिलेले आहे आणि येत्या काही दिवसात तुरीचे बाजारभाव अटळ वाढ होणे ही अटळ आहे. कारण का बघा, आता हरभरा, सोयाबीन यांच्या बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. आता तुरीमध्ये सुद्धा झपाट्याने वाढ होणे शक्य आहे. कारण का बघा, बहुतेक व्यापारी वर्गाकडेच आता तूर आहे, शेतकरी वर्गाकडेची तूर कमी झालेली आहे. आता तुरीचे बाजारभाव कसे वाढणार, किती बाजारभाव वाढणार, कशा पद्धतीने बाजारभावाचा ट्रेंड असणार आहे याच्याविषयीचे जाणून घेण्यासाठी आपण डेली मार्केटचा व्हिडिओ टाकत असतो. आजचा तूर बाजारभाव 7500 7600 रुपये सर्वाधिक बाजारभाव आहे. तसेच सरासरी बाजारभाव जो आहे तो 70 ते 75 रुपये प्रति किलो बाजारभाव तुरीचा बघायला मिळतो. पहिलं मार्केट जे आहे अकोला 2218 क्विंटल आवक आले, 6000 ते 7480 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला येथे लाल तुरीला आज पाहायला मिळतो. 60 रुपये ते 75 रुपये बाजारभाव आहे. सरासरी दर जो आहे अकोला लाल तुरीला 70 रुपये पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट मानलं जाणारा वरुड राजुरा बाजार 156 क्विंटल आवक आली आहे. 4800 ते 7200 रुपये सर्वाधिक दर आहे. सरासरी दर या ठिकाणी 6911 रुपये आहे. वरुडा राजुरा बाजार ही महत्त्वाची मार्केट मानली जाते. त्यानंतर पैठण 6700 ते 6781 रुपये सर्वाधिक दर आहे. सरासरी दर जो आहे पैठणमध्ये 6761 रुपये. पैठण या ठिकाणी लाल तूर येत असते. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा विचार जर केला तर कारंजा मार्केट सर्वाधिक आवक या ठिकाणी असते. 1625 क्विंटल 6610 तर 7300 रुपये सर्वाधिक दर आहे. सरासरी दर कारंजामध्ये 7060 रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट आहे जालना. सर्वाधिक आवक आणि सर्वाधिक बाजारासाठी प्रसिद्ध असलेल्या पांढरा तूर या ठिकाणी 2000 क्विंटल आवक आले. 6600 ते 7237 रुपये सर्वाधिक दर, 7125 रुपये सरासरी दर. गंगापूर या ठिकाणी काळी तूर आलेली आहे. 6 क्विंटल 8726 तर 9200 रुपये सर्वाधिक दर, 9000 रुपये सरासरी काळ्या तुरीचे दर आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचे टॉप मार्केट बघूया. लासलगाव 6500, लासलगाव निफाड 6550, चंद्रपूर 7000, राहुरी वांबोरी 6900, पैठण 6800, कारंजा 7300, मानोरा 7100, पैठण 7681, राळेगाव जे काय 6800, सावनेर 7000, अकोला 7500, लातूर 7500, वरुड राजुरा 7200, भोकर 6700. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे तूर बाजारभाव. आपल्या परिसरात आजच्या मितीला तुरीला काय बाजारभाव मिळत आहे हे जाणून घेण्यासाठी लेटेस्ट चॅनलवरती तुरीची अपडेट्स, मार्केट ट्रेंड्स, लेटेस्ट बाजारभाव बघण्यासाठी किसान मित्र चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आपण चॅनलच्या माध्यमातून 100% ॲक्युरेट बाजारभाव शेतकऱ्यांसाठी सर्वात आधी आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. आता बघा, तूर बाजारभाव किती दिवसात वाढणार, तर 7 ते 8 दिवसामध्ये तूर 8000 8,500चा ॲव्हरेज बाजारभाव मिळवणार, यात काही शंका नाही. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. आणि आपल्या परिसरात किती तूर अजून शिल्लक आहे, कोणत्या शेतकऱ्यांनी तुरीचा स्टॉक केलेला आहे का नाही, हे कळवण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.